नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो kolhapur येथील ज्योतिबा मंदिर. आणि आता आपण पूर्णपणे डोंगर भागातनं ज्योतिबा मंदिराकडे चाललेलो आहे आणि पूर्ण पाहू शकता डोंगर भाग आहे आणि पूर्ण वळणं वळणं असल्यामुळे अतिशय काळजीपूर्वक गाडी चालवावी लागते. आणि पाहू शकता पूर्ण जो आपल्याला वन्य डोंगर दिसतोय आणि काही क्षणात आपण मंदिरापाशी जाणार आहोत. पूर्ण मन मंदिर परिसर जो आहे तो हा मंदिरामध्ये जायच्या अगोदरचा परिसर आहे. पाहू शकता मंदिराच्या समोर जे दुकान आहेत प्रसाद लाडू आणि एक मोठी कमान आहे, त्या कमानीमधून आपल्याला आतमध्ये जावं लागते आणि समोरच आपल्याला ज्योतिबाचे मंदिर दिसते आणि आपण काही क्षणातच ज्योतिबाच्या मंदिराचे दर्शन घेणार आहोत. बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. आणि पूर्ण मंदिर जो आहे तो परिसर पाहू शकता, असे जुन्या पद्धतीचे असे पूर्ण दगडी पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला एकदम प्राचीन मंदिर पाहायला मिळते आणि पूर्ण जे बांधकाम आहे दगडी बांधकाम आहे. आणि पाहू शकता मंदिराच्या समोरच आपण थांबलेलो आहे आणि मंदिरामध्ये मोठे मोठे असे कळस आहेत आणि भाविकांची पूर्णपणे गर्दी असते इथे. बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. आणि इथं पूर्ण आपल्याला लाल गुलाल पाहायला मिळेल, गुलाबी कलरचा. एकदम भाविकांची आता पाक आपण मंदिरापाशी आलेलो आहे आणि मंदिरामध्ये जाऊन आपण काही क्षणातच दर्शन घेणार आहोत. बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, बो ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. गर्दी खूप असल्यामुळे मोबाईल बी आतमध्ये मंदिरामध्ये नेता येत नाही. पाहू शकता आता आपण दर्शन घेऊन काही क्षणातच बाहेर येणार आहोत. पूर्ण जो कळस आहे तो मंदिराचा कळस आपल्याला पाहायला दिसतोय आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून. आणि पूर्ण मंदिर जो आहे बघू शकता, जिकडं बघन तिकडं देवाचा जो गुलाल आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळतोय उधळलेला ज्योतिबाच्या नावाने. आणि हे पूर्ण जो परिसर आहे तो पाठीमागचा परिसर आहे आणि आपण दर्शन घेऊन पूर्णपणे बाहेर आलोय. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.